माणगाव तालुक्यातील तळाशेत जिल्हा परिषद गणातील सुरव तर्फे निजामपूर येथील ग्रामस्थांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, ज्येष्ठ नेते संजय अप्पा ढवळे व तालुकाध्यक्ष परेश सांगळे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी प्राजक्ता शुक्ला मॅडम, तालुका सरचिटणीस बाबूराव चव्हाण, तालुका उपाध्यक्ष सुधीर मामुनकर, महादेव कदम, समीर बक्कम, युवा सरचिटणीस अमोल पवार, श्रीराम कळंबे, नीलम काळे, किसान मोर्चाचे नयन पोटले, अनिल दांडेकर, समीर पवार, अनिकेत करकरे, अनिल सत्वे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यात बाबाजी लहाने, सदाशिव लहाने, धोंडू लहाने, दीपक लहाने, नथुराम लहाने, विजय लहाने, प्रितेश लहाने, महेंद्र लहाने, मंगेश खाडे, प्रशांत लहाने, विकास बोनकर, प्रतीक लहाने, नयन लहाने, पंकज लहाने, राजश्री लहाने, अनिता लहाने, मंजुला लहाने, चंदा लहाने, नम्रता लहाने, लतिका खाडे, ऋतुजा लहाने, प्रणाली लहाने, भक्ती लहाने, आकांक्षा लहाने आदी ग्रामस्थांनी भाजपा प्रवेश केला. यावेळी निलेश थोरे म्हणाले, भाजप हा केवळ राजकीय पक्ष नसून एक कुटुंब आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत तळाशेत जिल्हा परिषद व साई पंचायत समिती गणात भाजप पूर्ण ताकदीने निवडणूक लढवेल. सुरव तर्फे निजामपूर गावातील विकासकामांसाठी लवकरच निधी उपलब्ध केला जाईल. तर तालुकाध्यक्ष परेश सांगळे यांनी सांगितले की सुरव तर्फे निजामपूर ग्रामस्थांच्या अडचणीच्या काळात भाजप खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्यांना सर्वतोपरी ताकद दिली जाईल. सर्व प्रवेशकर्त्या ग्रामस्थांचे भाजपकडून स्वागत करण्यात आले. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.